नमस्कार, मला पहिल्यांदाच आलेली मोठी एवढी कपकेकची बल्क ऑर्डर ती कशा प्रकारे मी पूर्ण केली, तर चला बघूया पुढे. पहिल्यांदा मी बटरस्कॉचचे कपकेक बेक करून घेतले आणि त्यामध्ये होल करून बटरस्कॉच क्रश टाकून घेतला आणि विपक्रीमवरून रोजेट काढून घेतले. आणि बटरस्कॉचचे आपल्याला पंधरा कपकेक द्यायचे होते, तसं कस्टमरनेच आपल्याला सांगितलं होतं की पंधरा कपकेक बटरस्कॉचचे करा. यानंतर मी चॉकलेट केक व्यवस्थित बेक करून घेतले. आपल्याला चॉकलेट केक हे वीस चॉकलेट कपकेक द्यायचे होते. यामध्ये मी होल पाडून घेतलं, जसं आपण बटरस्कॉचला केलेलं होतं तसंच. आणि मी यामध्ये चॉकलेट कंपाऊंडनं चॉकलेट गनाश करून घेतलं आणि ते व्यवस्थित सगळ्या वीस कपकेकमध्ये टाकून घेतलं आणि अशा प्रकारे रोजेट काढून घेतलेली होती. आणि हे आपले वीस कपकेक चॉकलेटचे तयार झालेले होते. यानंतर मी व्हॅनिलाचे कपकेक बेक करून घेतले आणि त्यामध्येही मी तशाच प्रकारे होल पाडून घेतले आणि आपले या ठिकाणी व्हाईट कंपाऊंडचं गनाश केलेलं होतं, तर ते मी यामध्ये टाकलेलं होतं, म्हणजे अजून जास्त चव यावी. आणि ही अशा प्रकारे व्हॅनिलाचे पंधरा कपकेक रेडी झालेले होते. टोटल माझे पन्नास कपकेकची बल्क ऑर्डर पहिल्यांदाच अशी पूर्ण मी केलेली होती. त्याची व्यवस्थित पॅकेजिंगसुद्धा मी केली आणि कस्टमरचा रे रिव्ह्यूही मी या व्हिडिओच्या शेवटी शेअर केलेला आहे, तोही तुम्ही नक्की बघा आणि कमेंटमध्ये सांगा की कसं झालं आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला फॉलो करा, तसेच मला सपोर्टही करा. Thank you.